पनवेलमध्ये निवडणूक प्रक्रियेवरून मोठा गोंधळ उडाल्याची घटना समोर आली आहे. पनवेलमध्ये मनसे कार्यकर्ते आणि पोलिसांमध्ये वाद झाला असून बोगस मतदान होत असल्याचा आरोप मनसेनं केलाय. मनसे पनवेल अध्यक्ष योगेश चिले यांनी बोगस मतदानावरून निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांना जाहीरपणे सुनावले. कशाला मतदान घेता, यापेक्षा हुकुमशाही आणा, अशा शब्दात त्यांनी संताप व्यक्त केला. योगेश चिले यांनी आरोप केला की अनेक मतदान केंद्रांवर बोगस मतदान सुरू आहे. काही ठिकाणी मतदारांच्या बोटाला शाई लावली जात नाही, तर दुबार मतदानाचे प्रकारही घडत आहेत. या गंभीर प्रकारांमुळे निवडणूक आयोगानं मतदान प्रक्रिया तात्काळ बंद करावी अशी मागणी त्यांनी केली. या साऱ्या प्रकारामुळे मतदान केंद्रावरच पोलीस आणि निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांसमोर प्रचंड गोंधळ पाहायला मिळाला. या घटनेमुळे पनवेलमधील निवडणूक वातावरण तापले आहे.
मी आता उभा आहे प्रभाग क्रमांक सात कळंबोली पनवेल महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये आणि माझ्यासोबत इथले प्रभाग क्रमांक सातच्या उमेदवार आहेत प्रियंका गाडे मॅडम आणि शिवम पाटील. इथे अनेक लोकांच्या तक्रारी आहेत की त्यांच्या हातावरती मार्करने मतदान केल्याची खूण केली जाते आणि बाहेर आल्यावरती ती सहज रिमूव्ह करता येते. निवडणूक आयोगाच्या जे काही पत्रकं आली होती त्याच्यामध्ये स्पष्ट उल्लेख होता की तिथे शाई वापरली जाईल, परंतु यांना शाईच पोचली नाहीये, त्याच्यामुळे हे मार्करचा वापर करतायत आणि ते मार्कर पुसलं जात आहे. तुम्हाला इथल्या इथे आम्ही त्याचं प्रात्यक्षिक दाखवतो. हे नेल पॉलिश रिमूव्हल आहे. हे बघू,
सहजच गेलं.
हे बघा, एकदम क्लीन झालंय. काय राहिलं?
पुन्हा जाऊन मी मतदान करू शकते असं झालं हे.
या आरामात पुन्हा जाऊन मतदान करू शकतात. तुम्ही विचार करा, बोगस मतदान करण्यासाठी स्वतः निवडणूक आयोग यांना किती मदत करते येते. आधीच बोगस मतदार नोंदवले, दुबार मतदार नोंदवले आणि आता त्यांच्या सोयीसाठी दोनदा मतदान त्यांनी करावं याच्यासाठी अशा पद्धतीने मार्करने मार्क केलं जातोय. आता तुम्हाला मी शाईने जे केलेलं आहे
निकल गया.
हे बघा, तुम्ही शाईने करा. ही शाई होती, शाई ही सुद्धा एवढी घाणेरडी आहे, ही निघून जाते.
ती पण निघाली.
साध्या नेल पॉलिश रिमूव्हलने ही शाई सुद्धा निघते. अशा पद्धतीचा कारभार निवडणूक आयोगाकडून चालू आहे. या उमेदवारांना जे जे I card दिलेले आहेत त्याच्यावरती फोटो आहे, स्टॅम्प आहे, परंतु तुम्ही आता सुद्धा पनवेल महानगरपालिकेच्या हद्दीतली जी केंद्र आहेत, मतदान केंद्र आहेत, तिथे जा, तिथल्या अधिकाऱ्यांच्या बऱ्याच अधिकाऱ्यांच्या I card वरती फोटो नाहीये, स्टॅम्प पण नाहीये, नुसती पेनाने नावं लिहिलेली आहेत. हा असला कारभार निवडणूक आयोग करतोय. तिथे कोण बसला आम्ही कसं ओळखायचं? भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते बसवलेत का तिथे? आमचा तो तो आरोप आहे की तुम्ही भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते तिथे बसवलेत, कारण त्यांना त्यांच्या आय कार्डवर ना फोटो आहे ना स्टॅम्प आहे, फक्त पेनाने लिहिलेलं आहे. अशा पद्धतीने मार्कर वापरले जात आहेत. इतका भोंगळ कारभार आजपर्यंतच्या निवडणुकीमध्ये आम्ही पाहिला नव्हता. यांनी जे सांगितलं होतं ना निवडणूक आयोगाने की दुबार मतदार जेवढे आहेत तिथे आम्ही दोन स्टार केलेले आहेत आणि त्यांच्याकडून आम्ही लिहून घेणार आहोत, ॲफिडेव्हिट घेणार आहोत. माझा एक चॅलेंज आहे, यांनी ॲफिडेव्हिट दाखवायचं कोणाचे घेतलेत आणि किती ॲफिडेव्हिट जमा झालेत. तुमच्याकडे जवळपास पनवेल महानगरपालिका हद्दीमध्ये पंचावन्न बावन्न ते पंचावन्न हजार दुबार मतदार होते. आता आम्हाला सुद्धा बघायचं आहे मतदान झालं किती, त्यातले ज्यांनी दोन स्टार केले होते अशा किती जणांनी मतदान केलंय आणि तुमच्याकडे ॲफिडेव्हिट जमा किती झाले आहेत. ते हे घरोघरी फिरून ॲफिडेव्हिट घेणार होते आणि ज्यांचं घरी भेटणार नव्हते त्यांचं इथे मतदान केंद्रावर ॲफिडेव्हिट घेणार होते. कोणालाही ॲफिडेव्हिट विचारलं जात नाहीये. त्यामुळे माध्यमांनी याची दखल घ्यावी. अशा पद्धतीने निवडणूक आयोग निवडणुका घेते, हे maharashtraसाठी आणि निवडणूक आयोगासाठी लाजिरवाणं ठरतंय. जय हिंद, जय maharashtra.